झाड घरावर कोसळले, घराचे झाले मोठे नुकसान. सरपंच अविनाश गावित यांनी केली मदत. नवापूर तालुक्यातील शेगवे गावात रात्री आठ वाजेच्या सुमारास वादळी वाऱ्यामुळे एक मोठे झाड एका घरावर कोसळल्याने घराचे मोठे नुकसान झाले आहे. अरविंद गोरजी पाडवी यांनी यावर्षी मोदी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर झाले, त्यात त्यांचं घर यंदा तयार झाले. मात्र शुक्रवारी रात्री वातावरणात बदल झाल्याने वादळी वारा जोरात वाहत होते, त्यामुळे त्यांच्या घराजवळील एक मोठे झाड अचानक घरावर कोसळल्याने घराचे मोठे नुकसान झाले. याची माहिती खांडबारा सरपंच अविनाश गावित यांना मिळाली असता त्यांनी पाच हजार रुपयाची रोख रक्कम देऊन अरविंद पाडवी यांना मदतीचा हात दिल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी अरविंद पाडवी यांचे फार मोठे नुकसान झाले आहे.
अ, काल रात्रीच्या सुमारास अरविंद पाडवी यांच्या घरावरती अ, वादळ आल्याने झाड झाड पडलेलं आहे. तर अ, त्यांच्या घराची मोठी आर्थिक नुकसान झाली. त्यांना मोठी अपेक्षा होती की प्रधानमंत्री घरकुल आवास योजनेमधून त्यांनी घराचं काम कंप्लीट केलं आणि ते थोड्याच दिवसात राहायला जाणार होते आणि रात्रीच्या सुमारास ते झाड पडलं आणि त्यांची घराची मोठी नुकसान झालेली आहे. तर आमच्यातर्फे त्यांना आम्ही आर्थिक मदत केलेली आहे. तर अ, कोण उत्सुक असेल अशा लोकांनी त्यांना मदतीची फार गरज आहे, तर कोण मदत करू शकतं त्या लोकांनी त्यांना मदत करावी अशी नम्र विनंती.
Mdtv news साठी प्रतिनिधी प्रतीक पाटील, खांडबारा.